विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मागच्या तासाला आपण गद्य पाठ क्रमांक 8 रेशीमबंध या पाठाचे लेखक डॉक्टर यु म पठाण याच्यावर चर्चा करत होतो. रेशीमबंध म्हणजे लेखकांना गवसलेले निसर्गाचे वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या फुलांनी पाखरांनी बहरलेला जो निसर्ग आहे आणि त्याचा जो रंग उधळलेला आहे, या रंगाला लेखकांनी जीवनाच्या रेशीमबंध असं म्हटलेलं आहे. निसर्ग हा त्याचे निरीक्षण आपण जर केलं तर आपल्यावर आहे की आपण निसर्गाचा आनंद कसा घ्यायचा, निसर्गाकडून आपण काय शिकायचं. आणि हे लेखकांना जाणवलं. लेखकांनी वेगवेगळ्या फुलांचे, पाखरांचे, वृक्षांचे, वेलींचे वर्णन या पाठाच्या माध्यमातून आपल्याला करून दिलेले आहे. जर आपण निसर्गाकडे बघायला गेलं तर निसर्गामध्ये एवढं भरून उरलेलं आहे की निसर्गातला जो आनंद आहे तो आनंद संपता संपत नाही. परंतु आता धावपळीच्या जगामध्ये, आता विज्ञान तंत्रविज्ञानाच्या या जगात वावरत असताना आपण त्या साधनांचा एवढा वापर, त्या साधनांचा एवढा अतिरेक करत असतो की गरजेपेक्षा जास्त आपण त्या साधनामध्ये अटकून राहतो आणि पर्यायाने त्यामुळे मग निसर्गाचा आनंद घ्यायला आपल्याला वेळ राहत नाही, निसर्गाचा आनंद आपण त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. आपण बघतो की लौकिक जीवन जगत असताना आपण टीव्हीच्या समोर बसलो की तासन तास घालून देतो, मोबाईलमध्ये आपण तासन तास घालून देतो, लॅपटॉपवर आपण इंटरनेटचा वापर आपण कसा करतो हे आपल्यावर आहे, परंतु तो वापर करत असताना आपण तासन तास घालून देतो आणि याच्यामुळे मग निसर्गाकडे आपण ढुंकून बघत नाही. बाहेरचे बागेमधले फुलं फळं, बागेमधले फुलपाखरू म्हणा, वेगवेगळ्या रंगाने बहरलेला निसर्ग म्हणा, जो जीवनामध्ये आनंद आल्हाद देतो, ज्याची आपल्या शरीराला मानसिक शारीरिक आरोग्यासाठी ज्याची गरज आहे ते आपण घेत नाही. आणि यामुळे आपण बघतो की आजच्या धावपळीच्या जगामध्ये माणूस जेव्हा जगताना, या स्पर्धेच्या जीवनात जगताना की वेगवेगळे जे रोग आहेत ते वेगवेगळे रोग हे येत आहे. आणि मग माणूस त्याच्यातून कंटाळून जातो. मग जर माणसाने आपल्या पद्धतीने आपल्या लकबीने निसर्गातला आनंद घेण्याचा प्रयत्न केला ना, असं जर जीवन त्या ठिकाणी जगलात तर माणूस हा नेहमी आनंदित असतो. त्याने जर निसर्गाच्या सहवासात जीवन घालवलं तर त्याला कधीच ब्लड प्रेशर आहे त्याचा त्रास त्याला होणार नाही. आपोआप त्याला मेंटेन करण्याचे काम निसर्ग करत असतो. आणि खरा आनंद हा निसर्गाचा आहे, खरा आनंद निसर्गात आहे आणि लेखकांनी तो जगलेला आहे. लेखक जीवन जगत असताना तो आनंद घेते आणि त्यांना वाटतं की असा आनंद जर प्रत्येकाने घेतला तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद भरून उरेल. चाफ्याच्या फुलांजवळ लेखक जातात, मंद मंद गंध येत असतो. निशिगंधाच्या फुलाजवळ लेखक जातात, निशिगंधा म्हणजे निशी गंधच असं ते त्याचे वर्णन करतात. त्यांच्या सुगंधाच्या मोहाला आवरता येत नाही, मोगऱ्याच्या फुलाचा जो सुगंध आहे त्याला आवरता येत नाही असं लेखक त्या ठिकाणी वाटतं. आणि हे जे सर्व फुलं आहे त्यांच्या बागेमध्ये आहे आणि त्यांना ते हवं हवंसं वाटत असतं. आणि प्रकाश पसरू लागतो, सकाळ होऊ लागते, हे सर्व बागेचे वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आणि गुलमोहरच्या फुलाचे वर्णन, लाल बंद त्या ठिकाणी असं ते फुल. आणि हे करत असताना पुढे ते म्हणतात की फुलांच्या गोंडस कळ्या चे वर्णन करताना की आपल्याकडे पाहून खुदखुदू हसू लागतो, अबोल सोडून तो सुगंधाची पाखरण करू लागतो आणि मग जाणू लागतं की इवली इवली झाडं आणि वेली देखील किती भावूक असतात. कधी मधी थोडी फार रुसली फुगली तरी आपण त्यांची थोडीशी वास्त पुस्त केली, मायेनं त्याच्यावरून हात फिरवला, त्यांचा तहानलेला जीव शांत केला की ती देखील गोंडस फुलं देऊन आपल्याला केवढा विरंगुळा येत असतो. आणि तुकोबाची माळ, खराखुरा तुकोबाच्या मायेचा आनंद त्यांना होत असतो. आणि युगायुगांमध्ये हा आनंद आहे, हा रेशीम बंध आहे, हा भरून उरतो असं लेखकाला वाटत असतं. या ठिकाणी की लेखक आनंदी आहे, मग आनंद घेण्याची पद्धत त्यांची कशी आहे? जीवनामध्ये सुख आणि दुःख तर प्रत्येकाला आहे, परंतु सुख दुःख जे आहे की दुःख हे खूप आहे आणि सुख कमी आहे असं काहींना अनुभव येतो. काहींना अनुभव त्या ठिकाणी सुख जास्त आहे, दुःख कमी आहे, परंतु आपल्यावर आहे की आपण जीवनाचा आनंद कसा घेतला पाहिजे आपल्यावर आहे. आपण दररोज नियमावली तयार केली पाहिजे की आपण त्या ठिकाणी सकाळ उगवलेली सकाळ आहे त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे, थोडंसं फिरायला आपण गेलं पाहिजे, बागेमध्ये आपण गेलं पाहिजे, निसर्गाच्या सानिध्यात आपण राहिलं पाहिजे. मग हे आपल्यावर आहे. सकाळ कशी होते, संध्याकाळ कशी होत असते, मग निसर्गामध्ये पानांच्या, वेलींच्या, फुलांच्या हालचाली कशा होत असतात, निसर्ग सौंदर्य आपल्याला कसं घेता येईल हे आपल्यावर आहे आणि ते आपण केलं पाहिजे.
ते जर आपण केलं तर खरा जीवनाचा आनंद आपल्याला मिळत असतो. आपण काय करतो की खरा जो आनंद आहे, खरा जो निसर्गाचा आनंद आहे तो आपण बघत नाही, त्या आनंद घेण्याचा काम आपण करत नाही आणि आपण कृत्रिम असा आनंद जो आहे, कृत्रिम असा आनंद तो घेण्याचा जास्त प्रयत्न करतो. टीव्ही सिनेमा असेल तासन तास बसून राहतो, कृत्रिम येते ते काल्पनिक आहे आणि आपण त्यांना बघत असतो आणि त्याच्यामुळे डोळ्यांसारखे आजार येतात. लॅपटॉपवर आपण बसत राहतो, इंटरनेट हे चांगलं आहे, परंतु साधनांचा वापर, कोणतीच साधनं विज्ञानाने तयार केलेली वाईट नाही, साधनं चांगले आहे, परंतु साधनांचा वापर आपण कसा केला पाहिजे याच्यावर अवलंबून आहे. त्याचा वापर करून सुद्धा आपण वेळ काढला पाहिजे आणि त्या वेळेमध्ये आपण काय केलं पाहिजे, त्याचा सदुपयोग केला पाहिजे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण गेलं पाहिजे, निसर्गाकडे पण आपण बघितलं पाहिजे. म्हणजे आपलं जे शरीर आहे हे मानसिक आणि भावनिक दृष्टीने ते प्रबल राहील. शरीराला शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याची पण आपल्याला गरज आहे. मग ती गरज आपल्याला केव्हा पूर्ण होईल की आपण त्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात जाणार, तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला आपल्यामध्ये चैतन्य निर्माण होईल. हे या पाठामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपण त्या ठिकाणी निसर्गात याच्यामधून आपल्याला काय शिकायला भेटलं की लेखक एवढ्या वयामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतात, एवढ्या वयामध्ये त्यांना फुलं जी आहेत वेगवेगळी फुलपाखरू त्यांच्याशी बोलू लागतात, तो आनंदामध्ये ते त्या ठिकाणी रमून जातात. तर आपल्याला याच्यामधून काय उपदेश लेखकाने केला आहे की निसर्गाच्या आनंदाचा आस्वाद मी असा घेतो. निसर्ग असा आहे, मला भावलेला, मला दिसलेला निसर्ग, मला दिसलेली सकाळ, माझी बाग ही अशी आहे आणि असा मी त्याचा आनंद घेत आहे. म्हणजेच मग त्या ठिकाणी मी असा आनंद घेत आहे, जीवनामध्ये आनंद असा भरलेला आहे. मग तुम्ही पण निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे, तुम्ही पण असं ठरवलं पाहिजे, तुम्ही पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेला पाहिजे. आणि याचा उद्देशच तो आहे की निसर्ग हा आपला मित्र आहे, निसर्गाकडे आपण चला, निसर्गाकडे आपण वळूया, आपण त्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडा वेळ घालवूया. आणि वृक्ष, पानं, फुलं, वेली, फळं हे आपले सखे सोयरे आहेत. वृक्षावली आम्हा सोयरे जलचरे, तुकोबांच्या अभंगी वृक्षावली आम्हा सोयरे, की वृक्ष, वेली, पानं, फुलं, वेली आपले सोयरे आहेत, त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे. या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी मी थांबत आहे. धन्यवाद.